हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द HSC. HSC म्हणजे हायर सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट होत आहे. HSCला मराठीमध्ये उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणतात. भारतातील विविध राज्ये जी HSC परीक्षा घेतात ते आहे केरळ, महाराष्ट्र, पंजाब, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, गोवा आणि गुजरात. MP आणि UP board, Bihar board, Maharashtra board, CBSE आणि ICSE board इत्यादी प्रत्येक बोर्डानुसार परीक्षेची रचना वेगवेगळी असते. मॅट्रिकच्या वेळेवर यश मिळवल्यानंतर उच्च माध्यमिक परीक्षेसाठी विद्यार्थ्यांची नोंदणी केली जाते. उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र दोन श्रेणीमध्ये वर्गीकृत केले आहे. पहिला आहे विज्ञान कार्यक्रम आणि दुसरा आहे नॉन सायन्स प्रोग्राम. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.